पाखे कसे आहेत बघा, नाही का मस्त साईजचे पाखे आहेत बघा, एकदम भारी क्वालिटीचे. ही अशी धुवायची आहेत बघा. आता आपले अशी कालवं मस्त की भाजतील. थोडासा गरम झाला ना हे मिक्स होऊन जाईल. ह्याला आपण काढून घेऊ. बघा मस्त की आपले कालवं फ्राय झालेत बघा. अजून बघा. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज चालून आपण पाखे पकडायला, कारण खूप दिवस झाले आपण पाखे पकडले नाही आणि खायची पण मन झालं, त्याच्यामुळे आज पाखे पकडणार आहेत आणि मस्तपैकी त्याची एक रेसिपी बनवणार आहेत. तर पहिले तर आपण आपल्या होडीमध्ये आहेत. आता थोडासा टाइम पाणी तर जास्त करंट पडला आहे, जसं पाणी जास्त सुकेल आणि थोडंसं लेवलमध्ये स्लो होईल तेव्हा आपण आपण जे पाखे आहेत ना ते पकडायला जाणार आहेत. आणि कसे पकडतात कसे असतात ते तुम्हाला माहिती असेल, नसेल माहिती तरी आपल्या या व्हिडिओमध्ये बघा आणि पकडून मस्तपैकी त्याची रेसिपी बनवू. तर चला आपण पहिल्या होडीमध्ये आहो, पटकन एरियामध्ये जाऊ आणि पाखे पकडायची सुरुवात करू. तर चला जाऊया. तर मित्रांनो मावरा बघा किती आहे, मावराच मावरा आहे बघा. सर्व उमलते ना हा मावरा आहे, बोईट मावरा. बघा कसं उडतं बघा, सगळीकडे उडता वेळेला दिसतंय ना बोई मावरा मित्रांनो बघा, लाखोच्या प्रमाणात बोई मावरा आहे बघा. तर मित्रांनो बघा पाखे कसे आहेत बघा, मोठ्या साईजचा गोला, दुसरा आपला पाखे गेला पाण्यात आणि एक छोटा आला. इथे काय देखा,
हे दोन हे दोन हे दोन
हे काय इथे पण आहेत, लगेच निघाला, गेला असता तो पण. बघा मस्त साईजचे आपले पाखे आहेत.
हे दोन दिवस ते नंतर करू. तो तो यो एक आणि यो एक. तुझ्या.
यो
हा.
हात धरलीस ना.
किती पाखे बघा. आहे काय आहे काय? बाबा बा, आता हात यायला असता माझा, वाचला हात जाता जाता. बघा किती मोठा पाख्या बघा, चार यांचा पाख्या आहे. अजून आपल्याला पाखे आहेत काही नाही या. बघा आहे काय बघा पाख्या. छोटे पण आहेत, छोटे नाही घ्यायचे, फक्त मोठी साईज घ्यायची.
नाही करून माझा सुकला तो.
पाखे कसे आहेत बघा, नाही का मस्त साईजचे पाखे आहेत बघा, एकदम भारी क्वालिटीचे. हे बघा एक फटका मारला का लगेच निघतात. नाही का पाख्या पाख्या, हे बघा लगेच निघतात.
तो एकटा
नाही का पाख्या, पाख्याची साईज काय बोलते मित्रांनो.
डोक्याच्या वरती पण दोन असतात.
नाही का मस्त की पाख्या
दोन असं बरोबर येतं ना.
उघडलाय. नाही बघा पाख्या. तर मित्रांनो बघा इथं बघा पाखी किती आहेत बघा, पाखेच पाखे आहेत बघा. ब्रिजला पण आहेत, इथं पण आहेत. ते आता काढू का मला मस्तपैकी कालवा आणि आपण मस्तपैकी घरी नेऊ. नाही का पाख्या, नाही का गेला.
आपण गेला असतात. तर मित्रांनो बघा पाख्यांचा खजाना बघा, इकडं सर्वकडे तुम्हाला पाखेच पाखे दिसतील बघा. जे सगळे लागलेले ते पाखे पाखे आहेत, जास्त मोठे साईजचे बघा पाखे. तर मस्तपैकी काढू पटापट. बघा पूर्ण एरिया पाख्याने भरलेला आहे बघा, सर्व तुम्हाला दिसतील ना वरपर्यंत सगळं पाखे पाखे पाखे. तर चला पटापट काढू. तर मित्रांनो बघा हे पाखे आहेत, तर आपण कोयत्याने काढू. एक काढाची भीती एकच आहे, आपल्या डोळ्यात घाण जाऊ शकते. काय एकदाच तीन चार निघाले. तर मित्रांनो बघा आपण खाली नाही पडायसाठी ना हे डफरी घेतली, बघा लगेच पडतात नाही का. दोन झाले, तीन, चार, पाच.
विषयाचे काल तीन चल बाजार वरती तीन का.
तर मित्रांनो बघा आपल्या पाख्यांचा खजाना बघा, पूर्ण पाख्याने भरलेला एरिया बघा. अजून भावाकडे खूप आहे बघा. तर मित्रांनो बघा आपल्याला पाखे बघा, हा एक टब फुल भरलेला आहे, हा एक पोचा म्हणजे एक टब एवढा, एक बालदी भरलेली आहे बघा मोठे पाख्याने, अजून एक एवढे आपल्याला चार, दोन बालद्या आणि दोन टब एवढे पाखे भेटलेले आहेत. तर मित्रांनो खूप आपल्याला पाखे भेटलेले आहेत आणि खूप मेहनत करायला लागली आणि हात पण तसेच कापले. तर मित्रांनो यातून आपण मस्तपैकी मोठे मोठे साईजचे पाखे घेऊ आणि एक भन्नाट रेसिपी बनवून तुम्हाला दाखवू. तर चला फ्रेश होऊन घेऊया आणि तसे रेसिपी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघा हे आपले पाखे आहेत, मोठे साईजचे पाखे आहेत. आता याला ओपन करू आणि ओपन केल्यावर याची एक रेसिपी बनवू मस्त की. बघा पाखे बघा, आपण असे पाच पाखे घेतलेत. आता याला पण फोडू कसे फोडतात आणि कसं आपण रेसिपी बनवणार ते बघा. तर मित्रांनो बघा याचा फक्त वरचा आपण गोला काढणार आहेत.
उभ्याला काही खरं तुला.
तर हे दोन होते, त्यातून एक निघाला आहे.
असा आपला गोल आहे.
माझं नको मी तर पाहत.
असं आहे आपला कालवाचा गोला बघा. असे आपण हे पूर्ण फोडून घेऊ बघा, अजून आपले दोन तीन आहेत.
जोर करायला लागतो. काल फोर आलाय बघ.
तर मित्रांनो ह्याला ओपन करायसाठी खूप जोर लागते, कारण हाताला पण फोड येतात आणि तर पकडायला काय नसला का ग्लोव्ज घ्यायला लागतात, नाहीतर हात कापून जातात पूर्ण. हा एक गोला निघाला. तर मित्रांनो बघा हे आपले गोले आहेत ना, याच्यामध्ये त्यातच म्हणजे तुकडे असतात. हे बघा एवढे एवढे सफेद सफेद तुकडे दिसतात ना तुम्हाला, हे तुकडे आपल्या पोटात जाऊ शकते आणि पोटात कापू बी, हा तोंड वगैरे कापू शकतो. तर यासाठी आपण ही कालवं आहेत ना पहिले साफ धुणार आहेत. बघा ही अशी ही अशी धुवायची आहेत. तर मित्रांनो बघा ही अशी साफ धुवायची आहेत. याच्यामध्ये कच असतं ना ते काढायचं असतं, नाही काढले तर आपल्या पोटात जाऊ शकते. असे आपल्याला सर्व जी कच आहे ना ते धुवून काढायचे, जेणेकरून आपल्या पोटात न जाण्यासाठी. बघा हे असे पूर्ण साफ करायचे आहेत आणि पूर्ण साफ करून घेऊ. तर मित्रांनो बघा आपण कालवं साफ केल्यानंतर ना बघा ही अशी जाली ठेवली आणि जालीमध्ये मस्तपैकी चुलीला आग लावलेली आहे. आता याच्यावर आपण मस्तपैकी कालवं ठेवू. तर कशी आहेत ते बघा. बघा ही आपली कालवं आहेत ना, ही कालवं याच्यावर ठेवायची आहेत.
पहिले आपण जाली काढू, नाही तर आपल्या हातावर आग येऊ शकते. का ही जाली ना, याच्यावर असे कालवे ठेवू. तर ही कालव्याची डायरेक्ट जाली आपण याच्यावर ठेवू. बघा आता आपले अशी कालवं मस्तपैकी भाजतील. आपण याच्यामध्ये असंच नाही टाकणार, याच्यामध्ये आपण काहीतरी वस्तू टाकणार, ते पण तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये बघा मित्रांनो, आपण हळद, मसाला, मीठ आणि लसूण याचा पेस्ट बनवलेला आहे. हे पेस्ट आपण तेलामध्ये थोडासा मिक्स केलेला आहे आणि हे आपण डायरेक्ट याच्यामध्ये टाकणार आहेत. थोडासा गरम झाला ना, हे मिक्स होऊन जाईल.
पहिल्याच लावा तुझं.
तर मित्रांनो बघा, आपण सर्व कालव्यांना ना ते मसाल्याचा आपण पेस्ट लावलेला आहे. आता याला थोड्या टायमासाठी भाजून देऊ आणि आपली कशी रेसिपी झाली ते तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो बघा, जे आपली कालवं आहेत ना मस्त शिजत चालली, तुम्हाला दिसत असेल लाल लाल होत चाललेत आपल्या पेस्टमुळं आणि आगीचा पण एकदम तडाखा बसलेला आपल्या कालवांवर. आणि तर मित्रांनो बघा, ही आपली मस्तपैकी कालवं फ्राय केलेले आहेत, ते पण आपण ते कालवाच्या शेलमध्येच केलेत, कालवाच्या झाकणामध्येच केलेत, असे वेगळे काढले नाही. कारण आपण नेहमीप्रमाणे याच्यामध्ये खूप आपण असे रेसिपी बनवतात की फ्राय करून एक थोडासा तुकडे तुकडे करून एक भाजून वेगवेगळ्या प्रकारचे याची रेसिपी बनवतात. तर आपण याची आज नवीन पद्धतीने हे रेसिपी बनवलेलं बघा आणि आपली रेसिपी एकदम भारी झकास झालेली आहे. अजून आपण याला आगीचा तडका देऊ. तर मित्रांनो आपली जी रेसिपी आहे ना होत चालली आणि त्याच्यावरती आपण थोडासा शेजवानचा तडका मारू वरून, म्हणजे अजून आपल्याला हा कालवणा टेस्ट येईल. आपण वरून शेजवान शेजवान टाकलेलं, एक शेजवान सॉस टाकलेला आहे बघा मस्तपैकी. तर मित्रांनो बघा, आपली कालवं मस्तपैकी फ्राय झालेले आहेत आपल्या चुलीवरती. आता याला आपण काढू आणि मस्तपैकी तुम्हाला खाऊन दाखवते कशी आपली रेसिपी झाली ती. याला आपण काढून घेऊ. बघा मस्तपैकी आपली कालवं फ्राय झालेत बघा.
अजून बघा आगीवरून काढला तरी मस्त की फ्राय झालेले आहेत. आता याला आपण टेस्ट करून दाखवू. तर मित्रांनो बघा आपली मस्तपैकी कालवं चुलीवर आपण भाजलेले आहेत, ते शेल सगळं यांच्या सगळंच भाजलेलं आहे, आपण तव्यामध्ये नाही. मस्तपैकी बघली आपली रेसिपी झाली. याच्या याच्यामध्ये बघा मीठ, मसाला, हळद, लसूण सर्व टाकलेलं आहे. आणि त्याच्यावरून आपण डायरेक्ट एक शेजवान चटणी टाकलेली आहे, ती पण डायरेक्ट मिक्सी टाकली तरी चालेल, मसाला पेस्ट काही गरज नाही. थोडासा ऑइल टाका, त्याच्यानंतर ही शेजवान तुम्ही टा लास्टला एंडिंगला टाकू शकता, म्हणजे व्हायचे दहा मिनिटं अगोदर. तशी पण तुम्हाला रेसिपी एकदम भारी आहे. तर मित्रांनो आपण आता ही रेसिपीना टेस्ट करून दाखवू, कारण थोडीशी कालवं गरम आहे त्याच्यामुळे आपण चमच्याने खाणार आहोत. तर मित्रांनो एक नंबर तंदुरीसारखी आपली कालवं झाली, तंदुरी कालवं झालेली आहे. आपण याला रेसिपीला तंदुरी कालवा अशी नावं देऊ. आणि अशी एकदम भारी बघा, आजूबाजूला एकदम भारी बघा, फक्त एक खालची लेअर आहे ना ती जळलेली आहे, बाकीचे गोला गोल आहे ना एकदम भारी झालेला आहे, एकदम तंदुरीसारखा झालेला आहे. तर मित्रांनो आजच्या आपण या रेसिपीला तंदुरी कालवा रेसिपी नाव देऊया. तर तंदुरी कालवा एकदम भारी झालेला आहे, तुम्हाला पण असे नक्की बनवा, ट्राय करा, नक्की आवडेल. फक्त मसाला किंवा एक शेजवान टाकले, दोन्हीतून एक कायच तरी टाका, दोन्ही नाही टाकले तरी चालेल, एक शेजवान टाकली तरी चालेल. एकदम भारी बेस्ट रेसिपी झालेली आहे. पहिल्यांदा एवढी भारी आपण नवीन ट्राय केलेली रेसिपी आपल्याला आवडलेली आहे. तर बघा ही आपली रेसिपी बघा, कालवाची शेलवस आपण बनवलेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर तुम्ही मित्रांनो नक्की ट्राय करा मित्रांनो, भारी आणि एकदम मस्त आहे. काय भाकरी वगैरे खायची करा असे तुम्ही खाऊ शकता, एकदम भारी डिश आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू पण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. <coughs> फोटो.